महापुरावर तुम्ही आमचे विधानक चित्र दाखवून ती निधी आणला आहे तर त्यासाठीच खर्च केला पाहिजे तर शासनात प्रत्येक वेळी आलमत्तीची उंची वाढवणार असं म्हणते आमचं सांगली कोल्हापूर शिरो तालुका त्या ठिकाणी महापुरानं बाधित होतोय आणि शासनानं ठोस भूमिका घेऊन त्या ठिकाणी जे अहवाल आराखडे पुरावे ती घेऊन तात्काळ सुप्रीम कोर्टात कर्नाटक शासनाच्या विरोधात जावं आणि आमचे लोकांत नाही आमची निवडणूक करावी हीच आमची अपेक्षा आहे याने बॅकवॉटर साठून महापुराची गांभीरता आणखी वाढणार आहे त्यामुळे शक्ती महामार्गसुद्धा रद्द झाला पाहिजे दीड महिन्यापासून आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन जागतिक बँकेचा जो निधी आलेला आहे महापुरावर खर्च करण्यासाठी तो महापुराच्या कारणासाठी म्हणजे नदी सरळीकरण असून दे पुलाचे भराव काढण्यासाठी असू दे नदीपात्रातील जे काय अडथळे असतील ते काढण्यासाठीच खर्च करावा इतर गोष्टीवर तो खर्च करू नये असं आम्ही शासनाला पत्र दिलेलं आहे आणि तिची बैठक लावण्यासाठी सुद्धा त्यांना सांगितलं परंतु आज रोजीपर्यंत बैठक लावलेली नाही फक्त ते महानगरपालिकेच्या अंतर्गत कामासाठी खर्च केला जाता हे चुकीचं आहे महापुरावर तुम्ही आमचे विधारक चित्र दाखवून ते निधी आणला आहे तर त्यासाठीच खर्च केला पाहिजे दुसरी गोष्ट गेली एक महिन्यापासून किंवा चार वर्षापासून आम्ही पूर्ण परिस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी आलमटीच्या उंची वाढवून ते महापुराचं जे उपाययोजना असून ते सुचवत आलेलं आहे परंतु सरकार जी अजूनही गांभीर्याने घेत नाही कर्नाटक शासन प्रत्येक वेळी आलमटीची उंची वाढवणार असं म्हणते आमचं सांगली कोल्हापूर शिरोल तालुका त्या ठिकाणी महापुरानं बाधित होतो आहे आणि या दुःखाकडे आमच्या कोणीही बघायला तयार नाही गेल्या आठवड्यात पाटबंधारे मंत्र्यांची सुद्धा बैठक झाली त्या ठिकाणी परत बैठक येतो असं ठरलेलं आहे तीसुद्धा बैठक अजून झालेली नाही आणि शासनानं ना ठोस भूमिका घेऊन त्या ठिकाणी जे अहवाल आराखडे पुरावे आहेत ती घेऊन तात्काळ सुप्रीम कोर्टात कर्नाटक शासनाच्या विरोधात जावं आणि आमचे दुःखातून आपली सोडवणूक करावी हीच आमची अपेक्षा या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जो पण आमच्या या मागण्या मान्य होतो तो, तो पण आम्ही अजिबात या ठिकाणी उठणार नाही आंदोलन अकूर संघटना शिरोळ आणि शिरोळ तालुक्यातले सगळे बांधव महापूरग्रस्त या ठिकाणी आलेले आहेत आणि येणार आहेत अजूनही आणि जो पण आमच्या मागण्या मान्य होणार नाही तो पण आम्ही इथून हलणार नाही त्या ठिकाणी भराव होणार आहे आणि त्या भरावामुळे त्या ठिकाणी बॅकवॉटर साठवून महापुराची गांभीर्यता आणखी वाढणार आहे त्यामुळे शक्तीपीठ महामार्गसुद्धा रद्द झाला पाहिजे त्या भूमीशी आम्ही ठाम दीपक पाटील आंदोलन अहकूश संघटना जिल्हाध्यक्ष अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा